नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूज, सरकारी कर्मचाऱ्यांना एकाच वेळी 3 मोठे आर्थिक लाभ. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पुढील प्रमाणे जाणून घ्या. Good News, सरकारी कर्मचाऱ्यांना एकाच वेळी मोठे 3 आर्थिक लाभ प्राप्त होणार आहेत. त्या संदर्भाने संबंधित बातमी मराठी लाईव्ह पेपर संगीता पवार या प्रतिनिधीकडून प्राप्त झाली असून Government Employees Good News असून या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. सरकारी कर्मचाऱ्याच्या बाबतीत एकाच वेळी 3 मोठे आर्थिक लाभ प्राप्त झाले आहेत. यामध्ये महागाई भत्ता, डीए फरक, वेतन याबाबत आर्थिक लाभ अनुदेय आहेत. महागाई भत्त्यामध्ये वाढ. केंद्र सरकारने आचारसंहिता पूर्वीचे केंद्रीय कर्मचाऱ्यांना तसेच सेवानिवृत्त पेन्शनधारकांना महागाई भत्त्यात वाढ केली आहे. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना दिनांक 1/1/2024 पासून एकूण 50% दराने महागाई भत्ता डीए फरकासह मिळणार आहे. याच धर्तीवर राज्य शासनाने राज्यातील अखिल भारतीय सेवेतील सरकारी तसेच सेवानिवृत्त अखिल भारतीय पेन्शनधारकांना डीए वाढ करण्याबाबत अधिकृत शासन निर्णय सुद्धा निर्गमित केला आहे. त्याचबरोबर आचारसंहिताही सुरू झाल्याने राज्यातील सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना डीए बाबतचा अधिकृत निर्णय लांबणीवर गेला. यामुळे सदर डीए वाढीची अधिकृत सूचना ही जून महिन्यात घेतली जाणार आहेत आणि त्या संदर्भात सरकारने स्पष्ट केले आहे. महागाई भत्ता आणि फरकाचा लाभ. केंद्रीय कर्मचाऱ्यांना डीए चा लाभ मार्च पेढी एप्रिल महिन्यात अनुदेय होणार असून सदर वेतन देयकात जानेवारी फेब्रुवारी या 2 महिन्याचा डीए फरक अदा करण्यात येणार आहे. तर डीए 50% पेक्षा अधिक असल्याने सरकारी कर्मचाऱ्यांच्या घरभाडे भत्त्यामध्ये देखील वाढ होणार आहे. वास्तविक 1% ते 3% पर्यंत घरभाडे वाढ होणार आहे. तर सध्या वास्तव्यात असलेल्या ठिकाणानुसार 9, 18 आणि 27 दराने घर भाडे मिळते. आता डीए मध्ये 50% वाढ झाल्याने कर्मचाऱ्यांना 10, 20 आणि 30% अशी ही वाढ होणार आहेत आणि ही वाढ महत्वाची. मार्च वेतन बाबत मार्च पेढी एप्रिल महिन्याचे वेतन रमजान ईद व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात वेतन अदा करण्याबाबत शासन निर्णय शिक्षण आयुक्तालय मार्फत परिपत्रक निर्गमित करून घेण्यात आला आहे. करिता संबंधित व्हिडिओ आपण व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks. धन्यवाद.